MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. माऊली आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माऊली आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
माऊली आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माऊली आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सबसे हटके माऊली कटके, सबसे हटके माऊली कटके. महायुतीचा विजय महायुतीचा विजय.
महायुतीचे उमेदवार माऊली आबा कटके यांच्या प्रचारार्थ आमच्या सर्व पदाधिकारी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसोबत अ, त्यांचे दाजी व बंधू त्यांना आम्ही घेऊन आलो होतो. जो अ, ज्येष्ठ किंवा तरुण किंवा महिला वर्ग आहे, इतका उदंड प्रतिसाद आहे. जे ते म्हणजे आम्ही सांगायच्या आधी समोर आम्हाला आम्ही त्यांचीच माणसं आहेत, आम्ही माऊलीलाच मतदान करणार आहे असा आम्हाला रिप्लाय येतोय. आणि इतकं छान वाटलं आजचं आम्हाला अ, वातावरण पाहता आणि अ, मतदारांच्यात पण खूप उत्साहाचं वातावरण आहे.
व्यवस्थित चाललाय आणि सगळे एकदम उत्साहाने, सगळे कार्यकर्ते पण आहेत, सगळे उत्साहाने काम करतायत आणि काहीतरी एक नवीन संधी द्यायला पाहिजे माऊली आबांना, ती दिली पाहिजे सगळ्या लोकांनी.
अ, पहिल्यापासून आम्ही खरं तर दादांबरोबरच काम करत आलेलो आहोत, पण आता नवीन संधी दादांनीच आबा कटकेंना दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही आमचा उत्साह आणखीन भरून आला आहे की आम्ही दा आबा कटकेंचं काम करतोय. तर शिरूर शहरामध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो मिळाला आहे आणि तसंच लाडकी बहीण योजना हा एक चांगला पर्याय महिलांसमोर आहे. त्याच्यामुळं काही अ, हेच नाही आहे की बायका लेडीज ज्या आहेत ते खूप छान पद्धतीनं सपोर्ट करतात ते आपल्या महायुती सरकारला आणि निवडून येणार तर आबा कटकेच येणार, रेकॉर्ड ब्रेक हे होणारच आहे.
महायुतीच्या सगळ्या लेडीज प्रचार करतोय, खूप छान प्रसिद्ध प्रतिसाद आहे सगळ्यांचा आणि माऊली आबा कटकेच येतील हा एकदम ठाम मत आहे सगळ्यांचं. सगळे सांगतात आहे, आम्ही त्यांच्याच बाजूनी आहे आणि सगळे ठाम क- मत आहे त्यांचं. यावेळेस माऊली आबा कटकेच येणार आहेत.
मला वाटलं नव्हतं शिरूरकर शिरूरकर एवढं भरभरून प्रेम देतील, एवढा श भरभरून रिस्पॉन्स देतील. अक्षरशः शिरूरकरांचा अं, प्रतिसाद बघून भारावून येतं आणि आबांबद्दल त्यांचं प्रेम, आपुलकी, ज्यावेळेस भेटायला जातो त्यावेळेस आबांचं नाव काढल्यानंतर जे त्यांचे डोळे पाणावले जातात ते बघून अक्षरशः म्हणजे आम्हाला आम- त्यांच्यात आमचे आई वडील दिसतात.
तिकडे लोक म्हणजे सर्व लोक म्हणजे आमच्या वाडी वस्त्यांवरती गावामध्ये तर गट तट अं, संपलेतच, पण शेजारचे पंचक्रोशीतली गावं पण गटतट सोडून सोबत येतात येत आणि स्वतःहून सब- अं, समोर येतात आहे की आम्ही आबा सोबत आहे. आणि त्यांना त्यांची स्वतःची भावना आहे की आता आबा आमदार नाही होते, ते स्वतः आमदार होतात, अशी सगळ्यांची भावना भावना आहे. खूप छान, खूप छान. महिलांचा प्रतिसाद उज्जैनच्या यात्रेमुळे तर खूप छान, म्हणजे जेंट्सपेक्षा महिला खूप साऱ्या म्हणजे अशा भरभरून बोलतात. गेल्यानंतर त्यांचं अं, डोक्यावरनं हात फिरवणं, अं, पाठीवरनं हात फिरवणं, खूप असं भारावून जातं आणि खूप अप्रतिम त्यांचा प्रतिसाद आहे. आणि म्हणजे अं, पूर्ण शरूर शिरूरमध्ये मी फिरतोय, अं, म्हणजे त्याला मला शब्द आता आठवत नाहीत, पण महिलांचा खूप अप्रतिम प्रतिसाद आहे, खूप खूप.
सांगायला गेले का एक युवा चेहरा आहे आणि सर्व समाजाला ते साथ घेऊन जाणारा एक व्यक्ती आणि एक नया ऊर्जा भेटलेली आहे. असे प्रत्येक सांगायचं गेले का माऊली आबा कटके युवा नेतृत्व असून सगळे समाजाला ते बरोबर घेऊन जाणार आहे आणि शंभर टक्के ते निवडून येणार आहे. शिरूर हवेलीमधून बहुमताने ते विजय होणार आणि विजय झाल्यावर त्यांना शिरूर शहरात मंत्रिपद मिळो ही याची आमची सर्वांची अपेक्षा आहे. का माऊली आबा कटकेच आपले शिरूर शहरचे आणि शिरूर हवेलीचे लोकप्रिय मंत्री म्हणून आपले शिरूर शहरात त्यांचं स्वागत करू आम्ही. बरोबर आम्ही जर गेले तर पूर्ण शिरूर शहरात पूर्ण वातावरण माऊली आबा कटकेंचं आहे.
पूर्ण शिरूर शहरामध्ये आणि शिरूर तालुक्यामध्ये माऊली आबांच्याच बाजूने सर्व वातावरण आहे आणि माऊली आबांचं काम हे खऱ्या अर्थानं चांगलं आहे. जसं लोकनेते आमदार बाबूरावजी पाचरणे साहेब ज्यांचं पाचरणे साहेबांचं या पद्धतीने काम होतं त्या पद्धतीनेच माऊली आबा कटके यांचं कार्य आहे. आणि आज पाचरणे साहेबांनंतर लोकनेता म्हणून शिरूर तालुक्याला जो कोणी भेटला असेल, शिरूर हवेली मतदारसंघाला भेटला असेल ते म्हणजे आपले माऊली आबा कटके. आणि आज संपूर्ण शिरूर शहर आणि शिरूर तालुका हा माऊली आबा कटके यांच्या बाजूने ठामपणे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. आणि वीस तारखेला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे माऊली आबा कटके यांच्या बाजूने होऊन माऊली आबा कटके हे लाख ते शंभर लाख मताने, शंभर लाख ते सव्वा लाख मताने बहुमताने निवडून येतील असं शिरूरमध्ये सर्वत्र चर्चा आहे. आणि शंभर टक्के माऊली आबा कटके बहुमताने निवडून येणार. सबसे हटके, सबसे हटके.
महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. माऊली आबा कटके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माऊली आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? आबा शिवाय आहेच कोण? अरे कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.